मुलांनो, आता आपण कोणतं गाणं गायलं बरं? हळूच या, हळूच या हो. हे गाणं कोण म्हणतंय बरं? फुलं म्हणतायत. आणि कोणाला उद्देशून म्हणतायत? आपल्याला सर्वांना. फुलं काय म्हणतायत? हळूच या हो, हळूच या. असं का म्हणतात बरं ते? हळूच का यायला सांगतायत? धावत का यायला सांगत नाहीयेत? फुलं कशी असतात? नाजूक असतात. कशी असतात? आणि ही जी फुलं नाजूक असतात, मग ही छोटीशी फुलं आपण जर धावत आलो आणि आपल्या हाताने ती कुस्करली गेली तर त्यांना त्रास होणार ना, म्हणून ही फुलं नाजूक आहेत आणि म्हणून ती आपल्याला काय सांगतात? हळूच या हो, हळूच या. आज त्यांनी आपल्याला कुठे बोलावलंय माहितीये? त्यांच्या संमेलनाला. तर आज आपण ते गाणं ऐकलं फुलांचं, बरोबर? आणि बोललो पण सगळेच. आणि आज आपण कुठे आलेलो आहोत? या फुलांच्या संमेलनात. संमेलन म्हणजे काय रे? काय सांगितलं मी तुम्हाला?
तेव्हा सगळे फुलं एकत्र येतात तेव्हा त्यांचं
हळू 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 हळू. हा.
कार्यक्रम त्यांचं जे चांगला कार्यक्रम होता ना, त्याला संमेलन म्हणतात.
बरोबर. जेव्हा माणसं असो, फुलं असो, कोणी असो, जेव्हा एकत्र येतात आणि एखादा चांगला कार्यक्रम छान पार पडतात, त्याला म्हणतात संमेलन. आता तुम्ही, आपण ह्या वर्षी आपल्या शाळेचं झालं नाही, पण गेल्या वर्षी गॅदरिंग शब्द ऐकलाय तुम्ही? आपण गॅदरिंगला डान्स करतो, नाटक बसवतो, बरोबर? त्याला सुद्धा स्नेह संमेलन म्हणतात. म्हणजे सगळ्यांनी एकत्र येऊन डान्स करायचे, नाटक बसवायचं, नाट्यछटा करायच्या, ह्याला म्हणतात संमेलन. आणि त्या दिवशी सर्वांनी एकमेकांची गप्पा गोष्टी करायच्या असतात. असं फुलांना सुद्धा वाटलं की आपण एकत्र येऊया आणि गप्पा गोष्टी करूया, आणि म्हणून आज सगळी फुलं आपल्या इथं जमलेली आहे. आणि ती फुलं काय काय बोलणार आहेत हे आपण ऐकणार आहोत. आलं लक्षात? रेडी आहात सर्वजण? कोण काय बोलतंय ते ऐकायचंय तुम्हाला? Yes, ready, done.